नमस्कार. काव्या आणि पार्थमध्ये सुरू असलेला वाद आणि त्यांच्यातली दुरी याचा फायदा आता रम्या घेण्याचा विचार करत असते. रम्या स्वतःशी बोलत असते, हीच ती वेळ आहे, मला आता घाव हा घातलाच पाहिजे. पार्थ हा आता माझा होणारच, कारण काव्या आता पार्थपासून थोडीफार लांब आहे. त्याच वेळेला जर मी पार्थच्या जवळ गेले आणि पार्थला माझा खांदा दिला तर निश्चितच पार्थ हा माझ्याजवळ खेचला जाईल. आणि अशातच आता रम्याने पार्थच्या जवळ जाण्याचा प्रयत्न केलेला असतो. आता पार्थला याबाबत काहीच कल्पना नसते की रम्याच्या मनात मात्र वेगळंच काहीतरी चाललंय. आता पार्थची छोटी मोठी कामं रम्या करण्याचा प्रयत्न करत असते. पार्थनेही रम्याला विशेष इग्नोर केलेलं नसतं आणि अशातच रम्याला असं वाटू लागतं की बहुतेक मी पार्थच्या जवळजवळ येत आहे, हे पार्थला बहुतेक आवडत आहे. त्यामुळे आता रम्या ही आतून खूपच खुश झालेली असते. मग रम्याने हळूहळू पार्थच्या जवळ जाण्याचा जास्तच प्रयत्न केलेला असतो. आता हे नेमकं काव्याला अजिबातच आवडलेलं नसतं आणि काव्या स्वतःशी बोलत असते, माझ्या नवऱ्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न ही बया करत आहे, हिला तर आता चांगलं वठणीवर आणलंच पाहिजे. म्हणून आता काव्याने थेट रम्याचा हात धरत तिला स्पष्टपणे विचारलेलं असतं, काय गं रम्या, काय चाललंय काय तुझं? त्यावर रम्या म्हणत असते, काव्या नेमकं कशाबद्दल बोलतेस तू? त्यावर आता थेट काव्या म्हणत असते, न कळायला तू दुधखोळी लहान मुलगी नाहीयेस. त्यावर आता रम्या म्हणत असते, सांग ना काहीतरी क्लिअर सांग. त्यावर काव्या म्हणत असते, दुसऱ्याचा नवरा पटकवण्याची संधी सोडायचं नाही असं ठरवलंयस का? त्यावर आता रम्या म्हणत असते, काव्या हे काय बोलतेस तू? तू तर लग्न करून आता या घरात आली आहेस, जास्त जास्त तुम्हाला 3-1 महिने झाले असतील, पण मी पार्थबरोबर आज 25 ते 26 वर्ष राहते. त्यामुळे पार्थला तुझ्यापेक्षा जास्त मी ओळखते आणि तुझ्यापेक्षा जास्त अधिकार माझा पार्थवर आहे. हे वाक्य ऐकल्यावर काव्या म्हणत असते, रम्या जरा शब्द आवरून घे, आता पार्थ हा माझा नवरा आहे आणि तुझा तो भाऊ लागतो. हे वाक्य ऐकल्यावर रम्या म्हणत असते, भाऊ लागतो हे असं ऐकून घेणार नाहीये मी, पार्थ माझा मित्र आहे. त्यावर लगेचच आता काव्या म्हणत असते, कोणत्या अँगलने मित्र आहे? अगं तू त्याच्या मामाची मुलगी आहेस ना, ते पाहता तर तू त्याची बहीणच झालीस, त्यामुळे तू जास्त जवळ जाण्याचा प्रयत्न करू नकोस आणि जवळ जायचं असेल ना तर पार्थ तुझा मोठा दादा आहे या नात्याने जवळ जा. त्यावर लगेचच रम्या म्हणत असते, अच्छा म्हणजे मी पार्थच्या जवळ जाते, तुला झोमतंय का? त्यावर काव्या म्हणत असते, अगदीच तसं नाहीये, पण तू पार्थच्या ज्या पद्धतीने जवळ जातेस ना ते योग्य नाहीये आणि मी तुला शेवटचं सांगते, पुन्हा बोलायला करू नकोस. असं बोलून आता काव्याने थेट रम्याला आपल्या बेडरूममधून बाहेर काढलेलं असतं. इकडे आपण पाहतोय आता रम्या स्वतःशी बोलत असते, ही काव्या जरा अतिच करते, या काव्याची मस्ती उतरवायला हवी. आणि लगेचच आता तिने ऑफिसमधून आलेल्या पार्थला बाहेरच पकडलेलं असतं आणि ती नाटकं करत बोलत असते, पार्थ खरंच तुझी बायको ना काव्या हल्ली मला खूपच तोडून बोलायला लागली आहे, ती माझं काही समजूनच घेत नाही. त्यावर पार्थ म्हणत असतो, रम्या नेमकं काय झालंय? त्यावर रम्याने आता काव्याच्या विरोधात नको नको ते बोलून आता पार्थचं डोकं भंगवलेलं असतं. आणि अशातच आता पार्थ म्हणत असतो, हे बघ रम्या, तू जे काही बोलतेस ना ते मला पटत नाहीये, काव्या असं वागूच शकत नाही, नक्कीच तूच काहीतरी खुरापत्या केल्या असशील. त्यावर लगेचच आता रम्या म्हणत असते, अरे वा पार्थ, म्हणजे एवढी वर्ष आपण एकत्र राहूनही तुझा माझ्यावर विश्वास नाही, तर त्या काल आलेल्या मुलीवर तुझा माझ्यापेक्षाही जास्त विश्वास. अरे किती केलं मी तुझ्यासाठी आणि तिने अजून सुरुवातही केली नाही, तरी तू तिच्या बाबतीत एवढा विचार करतोस. त्यावर पार्थ म्हणत असतो, त्याच्यासाठी काहीतरी कारणं आहेत, कारण काव्या ह्या खूपच चांगल्या आहेत आणि काव्या या माझ्या बायको आहेत, तू माझी बायको नाही आहेस हे विसरतेस का तू? त्यामुळे तू माझी जास्त काळजी घ्यायची प्रयत्न करू नकोस. आता हे वाक्य रम्याला थोडं लागलेलं असतं आणि अशातच आता रम्या स्वतःशी बोलत असते, जरा अतिच होतं या दोघांचं, पण तरीही मला पार्थ हा हवाच आहे. इकडे आता पार्थ बेडरूममध्ये आल्यावर लगेचच आता काव्या बोलत असते, काय मग झालं का बोलणं खाली उभं राहून त्या बयाशी? त्यावर लगेचच आता पार्थ म्हणत असतो, खाली उभं राहून कोणती बया? त्यावर आता काव्या म्हणत असते, नाटकं करू नका, मला माहिती आहे त्या रम्याशी खाली उभं राहून तुम्ही गुलू गुलू बोलत होतात. आता पार्थ म्हणत असतो, गुलू गुलू? अहो गुलू गुलू कसं बोलतात हे मला माहितीच नाहीये. त्यावर काव्या म्हणत असते, मला शब्दात पकडू नका, तुम्ही एवढा वेळ त्या रम्याशी काय बोलत होतात? त्यावर आता रम्याशी बोलत असलेलं वाक्य पार्थच्या मनात येतं आणि पार्थ स्वतःशी बोलत असतो, म्हणजे मी रम्याशी खाली उभं राहून बोलत होतो हे काव्यांना अजिबात आवडलेलं नाहीये, याचा अर्थ त्यांना आता माझ्याबद्दल काहीतरी वाटू लागलं आहे. नसतं वाटलं तर त्यांनी माझ्याशी एवढं तिडकपणे बोललं नसतं. त्यावर पार्थ म्हणत असतो, काव्या मला एक सांगा, मी रम्याशी बोलतो याचा तुम्हाला का प्रॉब्लेम आहे? तुम्ही तर माझ्या. त्यावर लगेचच आता काव्या म्हणत असते, काय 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 माझ्या काय? आणि अशातच पार्थ म्हणत असतो, तुम्ही माझ्या बायको आहात हे माहिती आहे मला, पण तुम्हाला तर माझ्याबद्दल काहीच वाटत नाही. मी तुम्हाला बायको मानतो पण तुम्ही तर मला नवरा मानत नाही. जर तुम्ही मला नवरा मानत नाही तर तुम्हाला मी कोणाशीही बोललं तर त्याचा प्रॉब्लेम व्हायला नको ना.
त्यावर आता काव्या म्हणत असते, असा कसा प्रॉब्लेम व्हायला नको? सांगा ना, असा कसा प्रॉब्लेम व्हायला नको? आपण कायद्याने नवरा बायको आहोत ना, आणि चार लोकांना माहिती आहे ना आपण नवरा बायको आहोत, मग तुम्ही त्याचं भान ठेवायला नको? त्यावर आता पार्थ म्हणत असतो, अच्छा म्हणजे आपण नवरा बायको आहोत हे तुम्ही मान्य करताय तर. त्यावर आता काव्या म्हणत असते, यात मान्य न करण्यासारखं काय आहे? त्यावर आता पार्थ काव्याच्या जवळ येतो आणि म्हणत असतो, मग माझा अधिकार आहे ना तुम्हाला जवळ घेण्याचा? त्यावर लगेचच आता काव्या म्हणत असते, हे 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 काय करताय तुम्ही? लांब व्हा, लांब व्हा, लगेचच माझा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न करू नका. त्यावर आता पार्थ म्हणत असतो, अहो ह्याला गैरफायदा नाही म्हणत, आपल्या बायकोला प्रेमाने जवळ घेणं म्हणतात. त्यावर लगेचच आता काव्य म्हणत असते, काय पण काय बोलताय तुम्ही? त्यावर आता थेट पार्थ म्हणत असतो, मला असं वाटतंय ना बहुतेक तुम्हाला रोमॅन्टिक मूवी किंवा रोमॅन्टिक काहीतरी दाखवणं गरजेचं आहे, त्यानंतरच तुम्हाला कळेल की लग्नानंतर. आणि अशातच आता काव्या म्हणत असते, बस बस बस, मला कळलं तुम्हाला काय म्हणायचं आहे. आणि लगेचच आता काव्या थेट झोपायला जात असते. त्यावर पार्थ म्हणत असतो, काव्या तुम्ही ज्याप्रमाणे आता मी रम्याशी बोलताना जळताय ना, त्याच्यातून हे सिद्ध होत आहे की तुमचंही आता माझ्यावर प्रेम जडत आहे. इकडे आपण पाहतोय आता रम्या स्वतःशी बोलत असते, काही झालं तरी मी माझा पार्थ मिळवणारच, त्यासाठी मला या काव्याला घरातून बाहेर काढावं लागलं तरी मी काढणार. मित्रांनो, इथे तर कन्फर्म आहे की रम्या अजूनही आपल्या स्वतःच्या विचारांवर ठाम आहे, पण काव्या मात्र आता हळूहळू पार्थच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.